संतांनी घेतला विणा, भक्तांनी घेतले टाळ आणि रावांचं नाव घेते, माझ्या हाती पांडुरंगाची माळ. काय ग ते आत्ता ध्यानात आलं की ग. महादेवाच्या मंदिरात नंदी, महादेवाच्या मंदिरात नंदी, दत्ताच्या मंदिरात गाय, रावांचं नाव घेते, धरते मी पांडुरंगाचं पाय. हं? हं? तो झिरी मिरी मिरी, मी भीते विजेला, रावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेला.
पाऊस पडतो
चंदनाची चोळी अंग अंग झळी, चंदनाची चोळी अंग अंग झळी, रावांचं नाव घेते.
विठ्ठलरावचं नाव घेते. म्हण की तू.
रावां चंदन झळी झळी.
म्हण की.
विठ्ठलाचं नाव घेते, दुर्डी सोडता वेळी. काळी चोळी कणकर, पुण्याची हिनकर, विणली होती बरी, मी नव्हते घरी, बयान मी नव्हते घरी, बया होती घरी, बयान केलं ताट, त्या जिरेसाळीचा भात, भातात तूप, तुपासारं रूप, रूपासारा जोडा, चंद्रभागेला पडला एडा, चंद्रभागे 360 नावा, पांडुरंग आती कंदील घेवा, मला पंढरी दावा न मग आळंदीला जावा. नाथ उभी होते मेनात, लाल चोळी अंगात, गुलाल भांगात, गेलो पाटलाच्या घरी, पाटील म्हणतोय नाव घे पोरी, नाव मला येत नाही, मी लय साधी, वापरते गादी, नाव फुकाचं हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाचं ताट भरलं काटोकाट, पांडुरंगांचं नाव घेते, समय लावा 360. चंदनाच्या झाडाखाली नागनागिनीची वस्ती, देवा माझ्यापेक्षा पांडुरंगासने औषधे जास्ती.
नाव सांगू? महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, रामचंद्र पाटलांचं नाव घेतो सगळ्यांचा मान राखून. महादेवाच्या पिंडीवर नागिनीचा वेढा, रामचंद्र पाटलांनी मला भरला सोन्याचा चुडा. महादेवाच्या पिंडीवर बेल वायला असा कुणी, रामचंद्र पाटलांनी पहिला पुतूर झाला तिन्ही. महादेवाच्या पिंडीला बेल वायला शिळा आणि ताजा, बेल वायला शिळा ताजा.
नाव घ्यायला पहिला नंबर माझा.
रामचंद्र पाटलांचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा <laughs> आहे.